नमस्कार मित्रांनो, आनंदाची व मोठी बातमी, 2022 सततचा पाऊस निधी वाटपास मंजुरी दिली. नवीन शासन निर्णयानुसार याची आपण माहिती घेऊया. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच झाला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अशाच नवनवीन अपडेट तुम्हाला भेटत जातील. चला तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, सन 2022च्या पावसाळी हंगामात सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेर झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता शेतकऱ्यांना विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबत महाराष्ट्र शासन व वन विभागाअंतर्गत 10 सप्टेंबर 2024ला शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. आता शासन निर्णय पहा. सन 2022च्या पावसाळी हंगामातील सततच्या पावसामुळे अतिवृष्टीच्या निकषाबाहेर झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता संदर्भ क्रमांक 3 दिनांक 20/6/2023च्या शासन निर्णयाने खाली नमूद केलेल्या 4 जिल्ह्यास एकूण रुपये 48,094.60 लक्ष इतका निधी वितरणास मंजुरी दिलेली आहे. तदनंतर अंतर्गत पूर्ण वितरणाने रुपये 55,555.34 लक्ष इतका निधी DBT प्रणालीवर वितरित केला होता. या व्यतिरिक्त जिल्हाधिकारी अहमदनगर, परभणी, अमरावती, वाशिम या 4 जिल्ह्यांना खालीलप्रमाणे स्तंभ 5 मध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण 6,116.74 लक्ष इतका निधी अतिरिक्त निधी मागणीस मंजुरी देण्यात येत आहे. तसेच स्तंभ 6 मध्ये दर्शवल्याप्रमाणे एकूण वितरित 61,672.08 लक्ष इतका रकमेस मंजुरी देण्यात येत आहे. या आदेशान्वये अतिरिक्त रुपये 6,116.74 लक्ष इतका निधी वितरणास मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, तर यामध्ये अहमदनगर जिल्हा असणार आहे, परभणी जिल्हा असणार आहे, अमरावती जिल्हा असणार आहे आणि वाशिम जिल्हा असणार आहे. या 4 जिल्ह्यासाठी एवढा निधी वितरणास मान्यता देण्यात आलेली आहे. ही रक्कम लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.